Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी गणेश हुच्चेला हॉस्पिटलमध्ये विशेष सवलती, फिर्यादीकडून पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. खुनाच्या गुन्ह्यात न्यायालयीन कोठडीत असलेल्या गणेश हुच्चे याला पोलीस व हॉस्पिटल प्रशासनाकडून विशेष सवलती मिळत असल्याचा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या प्रकरणी पीडिताचा भाऊ कृष्णा भामानगरे यांनी थेट जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे. फिर्यादीनुसार एकोणीस जून दोन हजार तेवीस रोजी बालिकाश्रम रोड येथे रात्री उशिरा गणेश हुच्चे व त्याच्या साथीदारांनी ओंकार पांडुरंग भामानगरे याची निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर हुच्चे याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल असून तो जेलमध्ये आहे. मात्र त्याला वारंवार विशेष सवलती दिल्या जात असल्याचे आरोप झाले आहेत. दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गेल्याने त्यांना गणेश हुच्चे सहा नंबर वॉर्डमध्ये मोबाईलवर बोलताना आढळून आला. तो राजेशाही थाटात कॉटवर बसलेला होता. चौकशी केली असता पोलिसांनी सुरुवातीला टाळाटाळ केली. अखेरीस दबाव आणल्यानंतर त्याला बेड्या लावण्यात आल्या. फिर्यादींचा आरोप आहे की आरोपीने त्यावेळी मद्यपान केले होते व त्याच्या तोंडात मावा होता. त्याच्यासोबत अमोल येवले उपस्थित होता. अमोलने यापूर्वी बनावट I D card बनवून सबजेलमध्ये भेट घेतल्याचे समोर आले होते. त्याच्याकडून मोबाईल हस्तगत करण्यात आला असून त्यातून गुन्हेगारांशी संपर्क व पोलीस अधिकाऱ्याशी आर्थिक व्यवहारासंदर्भात चॅटिंग उघड झाल्याचा दावा करण्यात आला आहे. या सर्व प्रकाराचे व्हिडिओ व मोबाईल डेटा फिर्यादींकडून पोलीस अधीक्षकांकडे सादर करण्यात आला आहे. भामानगरे यांचा आरोप आहे की गणेश हुच्चे याचे पोलिसांशी अजूनही चांगले संबंध असून त्यामुळे त्याला हौसमौज करण्यासाठी वारंवार हॉस्पिटलमध्ये आणले जाते. फिर्यादींच्या म्हणण्यानुसार यापूर्वीही असे अनेक प्रकार घडले आहेत. हुच्चे वारंवार सिव्हिलमध्ये येतो व आपल्या हस्तकांना आदेश देतो. त्यानंतर हे हस्तक धमक्या देतात. घटनेनंतर दुसऱ्या दिवशी सिव्हिल हॉस्पिटलचे डॉक्टर डॉक्टर डावरे यांनी फिर्यादींना फोन करून प्रकरण दाबून टाका, आरोपीला परत जेलमध्ये पाठवले आहे असे सांगितल्याचे आरोप झाले आहेत. या फोनचे रेकॉर्डिंग फिर्यादींकडे असल्याचे त्यांनी सांगितले. या प्रकरणामुळे पोलीस व हॉस्पिटल प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह उभे राहिले आहेत. फिर्यादींनी या सर्व प्रकरणाची गांभीर्याने चौकशी करून योग्य ती कारवाई करण्याची मागणी केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.